आपण बऱ्याचदा असे ऐकतो की काही लेखक, कवी एखाद्या सुंदर स्त्रीच्या चेहऱ्याची ज्या वेळेला वर्णन करतात त्यावेळेला चंद्राची उपमा देतात. पण ज्या वेळेला चंद्रावर जसे डाग आहेत तसेच डाग त्या स्त्रीच्या चेहऱ्यावर ज्या वेळेला दिसायला लागतात ना, तर त्या स्त्रीचा आत्मविश्वास कमी व्हायला लागतो. इतर मंडळींमध्ये मिक्स होताना मग त्यावेळेला तिला वाटतं की आपल्या डागांबद्दल कोणी विचारणार तर नाही ना, कोण काही चर्चा तर करणार नाही ना. आणि मग अशा वेळेला ना वेगवेगळ्या प्रकारचे क्रीम लावणे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती उपाय करणे असे चक्र चालू होते, पण फरक मात्र पडत नाही. मग अशा वेळेला आपल्याला नेहमीच हक्काचा मित्र जो आहे, जो मदतीला धावून येणारा, तो म्हणजे ayurveda. होय, आयुर्वेदाने तुमचे डाग किंवा तुमचे जे काही vang आहेत ते पूर्णपणे बरे होऊ शकतात, पण त्यासाठी तुम्हाला काही पथ्य पाळणे गरजेचे आहे आणि उपचारांमध्ये तुम्हाला सातत्य ठेवणं गरजेचे आहे, ज्याच्यामुळे तुमचा vang किंवा जे काही चेहऱ्यावर डाग आहेत ते पूर्णपणे बरे होऊ शकतात. नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol. Welcome back to our channel. तुमचे आपल्या पल्लवीज health टिप्स या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला नेहमीच नवनवीन विविध विषयावरची माहिती मिळत असते, ज्यामध्ये तुम्हाला आरोग्यविषयक काही तक्रारी किंवा आरोग्यविषयक काही विशिष्ट विशिष्ट टिप्ससुद्धा तुम्हाला मिळत असतात. आणि जर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हेल्थविषयी भरपूर अपडेट्स मिळत जातील. आजचा विषय आपण घेतलेला आहे vang. Vang म्हणजेच काय की बऱ्याच महिलांच्या चेहऱ्यावर, गालावर, नाकावर असे काळे चट्टे उठलेले दिसतात, त्याला आपण vang असे म्हणतो. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत vang म्हणजे काय, vang होण्याची कारणे काय काय आहेत, vang बरा होऊ शकतो का आणि तो बरा करण्यासाठी आपल्याला कुठल्या प्रकारचा आहार घेणे गरजेचे आहे किंवा काय पथ्य पाळणे गरजेचे आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करताना आपण सगळ्यात आधी पाहूयात की vang म्हणजे काय. आयुर्वेदात vang यालाच व्यंग किंवा vang असे म्हटलेले आहे. तर आयुर्वेदानुसार या वांगाची गणना क्षुद्र रोगांमध्ये केलेली आहे, कारण की ह्या वांगाचा काहीच त्रास होत नाही, तो त्याला काही वेदना नसतात किंवा त्याच्यामुळे काही खाज येणे वगैरे अशाही कुठल्या प्रकारचा त्रास होत नसतो, पण तो दिसताना खराब दिसतो म्हणून मग बऱ्याचदा त्याच्याविषयी चर्चा केली जाते. आणि vang हा अशा पद्धतीचा आजार आहे ज्याचे उपचार तुम्ही व्यवस्थित घेतले आणि ज्याची होण्याची कारणे तुम्ही टाळली तर तुमचा आजार हा निश्चितपणे बरा होतो आणि म्हणूनच आयुर्वेदात ह्याला क्षुद्र रोगांमध्ये गणना केलेली आहे. आधुनिक शास्त्रानुसार वांगालाच Melasma असे म्हणतात किंवा बटरफ्लाय रॅश म्हणतात, कारण की दोन्ही गालांवर आणि नाकावर येणारी ती रॅश असते, त्याच्यामुळे त्याला बटरफ्लाय रॅश असे म्हणतात. मग आता आपण याची कारणे काय काय आहेत ते पाहूयात.
आयुर्वेदानुसार वात, पित्त आणि रक्ताची ज्या वेळेला दुष्टी होते त्यावेळेला वांग किंवा व्यंगाची निर्मिती होते. तर मग ही सर्व कारणे जी कुठली वात, पित्त आणि रक्ताला दूषित करणारी कुठली कुठली कारणे आहेत ती आपण पाहूयात. सगळ्यात आधी कारण येतं की सतत प्रखर उन्हात काम करणे किंवा असे काही लोक असतात ज्यांना सतत उन्हात काम करावं लागतं, मग त्यावेळेला त्यांच्यामध्ये वांगाची निर्मिती होते. कारण की सतत उन्हात काम केल्यामुळे उष्णता जास्त प्रमाणात निर्माण होते शरीरामध्ये आणि त्यामुळे मग पित्ताची आणि रक्ताची दुष्टी झाल्यामुळे मग त्याच्यामुळे वांगाची निर्मिती होते. 2 नंबरचं कारण आहे की जे सतत भट्टीमध्ये काम करतात किंवा मग सतत गॅसच्या समोर उभा राहून जी लोक काम करतात त्यांच्यामध्ये सुद्धा उष्णता वाढून रक्ताची दुष्टी होते आणि वांगाची निर्मिती होते. तसेच हार्मोनल इम्बॅलन्समध्ये सुद्धा वांगाची निर्मिती होते. हार्मोनल इम्बॅलन्समध्ये काय होतं, पित्त आणि वाताची दुष्टी झालेली असते आणि त्याच्यामुळे मग आपल्याला वांगाची निर्मिती होते. ayurved शास्त्र असं सांगतं की हार्मोनल इम्बॅलन्समध्ये पित्त वाढलेलं असतं किंवा पित्त कुपित झालेलं असतं आणि त्याच्यामुळे मग आपल्याला PCOD किंवा थायरॉइड अशासारख्या आजारांमध्ये सुद्धा आपल्याला वांग दिसून येतात. तसेच प्रेग्नन्सीमध्ये देखील बऱ्याच स्त्रियांच्या चेहऱ्यावर वांग दिसायला लागतात. कारण काय होतं की प्रेग्नन्सीमध्ये प्रोजेस्ट्रॉन वाढलेलं असतं किंवा ayurved शास्त्रानुसार आपण असं म्हणतो की कुठल्याही गोष्टीची वाढ होण्यासाठी आपल्याला पित्ताची गरज असते आणि म्हणूनच प्रेग्नन्सीमध्ये ज्या वेळेला गर्भाची वाढ होणं गरजेचं असतं त्यावेळेला आपल्या शरीरामधलं पित्त वाढलेलं असतं आणि हे पित्त वाढल्यामुळे मग प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच स्त्रियांच्या गालावर वांगाची निर्मिती होते. तसेच बऱ्याच महिलांना सतत गर्भनिरोधक गोळ्या घेण्याची सवय असते किंवा मग पाळी पुढे ढकलणे, पाळी अलीकडे आणणे, अशा वेळेला देखील हार्मोन्स तुमचे बिघडल्यामुळे मग तिथे वांगाची निर्मिती होते. सतत ज्या वेळेला स्ट्रेस घेतला जातो किंवा बऱ्याच महिलांमध्ये टेन्शन घेण्याची सवय असते त्यावेळेला देखील मग तुमचा वात वाढलेला असतो. वाढलेला वात हा पित्ताला आणि रक्ताला दूषित करतो आणि वांगाची निर्मिती करतो. ज्या स्त्रियांमध्ये झोपेचा अभाव असतो किंवा जेवणाच्या वेळा नियमित नसतात त्यांच्यामध्ये देखील वांगाची निर्मिती होते. कारण झोप कमी घेतली तरी पण वात वाढतोय आणि जेवणाची वेळ व्यवस्थित नसली की तुमचं पित्त बिघडलेलं असतं आणि त्याच्यामुळे तुमचं पचन बिघडतं आणि ज्यावेळेला तुमचं पचन बिघडतं त्यावेळेला तुमचं रक्त पण दूषित व्हायला चालू होतं. आयुर्वेदानुसार आणखी एक महत्त्वाचं कारण सांगितलेलं आहे की छर्दी वेगाचं किंवा छर्दी म्हणजेच काय, आयुर्वेदानुसार छर्दी म्हणजे उलटी होणे. उलटी ज्या वेळेला अडवली जाते ती अडवलेल्या उलटीमुळे विविध प्रकारचे त्वचेचे आजार होतात. तर मग आता आपण असं म्हणतोय की आपण तर उलटी अडवतच नाहीये, पण ज्या वेळेला आपण पित्ताच्या गोळ्या सतत घेतो, अँटॅसिड्स ज्या वेळेला सतत घेतल्या जातात त्यावेळेला आपण उलटीचा वेगच अडवलेला असतो. कारण की ते जे काही पित्त झालेलं असतं ते बाहेर न पाडता आपण त्याला फक्त दाबून टाकतो आणि म्हणून ज्या व्यक्ती किंवा ज्या स्त्रिया सतत अँटॅसिड किंवा पित्ताच्या गोळ्या घेत असतात त्यांच्यामध्ये देखील आपल्याला वांग झालेला दिसून येतो.
तर ही सर्व झाली आपली वांग होण्याची कारणे काय काय आहेत. मग आता वांग होऊ नये म्हणून आपल्याला काय करता येईल? तर वांग होऊ नये म्हणून महत्त्वाचं हेच आहे की आपल्याला जी काही कारणे आहेत ती तर आपल्याला सगळ्यात आधी टाळायची आहेत. म्हणूनच काय की तर ज्यांना आपल्याला वांगाचा त्रास आहे त्यांनी फक्त वरवर क्रीम लावून किंवा फक्त औषधं घेऊन आपल्याला फरक पडणार नाहीये. त्यासाठी आपल्याला आधी त्याची कारणे बंद केलेली पाहिजेत आणि मग त्यासाठी तुमच्या जेवणाच्या आणि झोपेच्या वेळा नियमित ठेवल्या पाहिजेत. तसेच तुम्हाला जर पित्ताचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला अपचनाचा त्रास असेल तर तो का होतो, त्याची काय कारणं आहेत? अपचनाचा त्रास होण्यामागे सुद्धा कारणे असतात, कारण तुम्ही वेळेत जेवत नसाल किंवा अतिशय प्रमाणात तिखट मसाल्याचं ज्यावेळेला तुम्ही सेवन करता त्यावेळेला देखील तुम्हाला अपचन होतं. मग ह्या सगळे कारणं ज्यावेळेला तुम्ही दूर करणार आहात त्यावेळेला तुमचे वांग होण्याची प्रवृत्ती कमी होणार आहे. तसेच तुमच्यामध्ये जर हार्मोनल इम्बॅलन्स किंवा PCOD, thyroid या प्रकारचे काही आजार असतील तर त्या आजारांवर देखील आयुर्वेदात खूप छान उपचार आहेत आणि ते उपचार घेतल्यानंतर तुमचे आजार ते बरे होतील. त्यामुळे तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स नीट होईल आणि मग तुम्हाला पुन्हा वांग निर्मिती होणार नाही. तसेच ज्यावेळेला तुम्ही उन्हात जाणार असाल त्यावेळेला तुम्हाला तुमचा चेहरा कव्हर करणे गरजेचे आहे आणि प्रत्येक वेळेला कव्हर करून काम करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच मग उन्हात जाण्यापूर्वी चांगल्या प्रकारची एखादी किंवा चांगल्या प्रतीची सनस्क्रीन तुम्हाला लावली पाहिजे, ज्याचा SPF 30 पेक्षा जास्त आहे. किंवा आयुर्वेदामध्ये काही तेल सांगितले आहे जे तुम्ही तेल लावून मग ज्यावेळेला उन्हात जाता तर ती डायरेक्ट ऊन तुमच्या त्वचेवर पडत नसल्यामुळे तुम्हाला मग वांगाचा त्रास होत नाही. तुम्ही उन्हात जाण्यापूर्वी आयुर्वेदात सांगितलेले शतधौत घृत जरी लावले तरी सुद्धा तुम्हाला खूप छान फरक पडलेला दिसून येतो. तसेच आपण कायम असं म्हणत असतो की आपली त्वचा ही आपल्या आरोग्याचा आरसा आहे, त्यामुळे की ज्या वेळेला त्वचेवर कुठलाही आजार निर्माण होतो त्यावेळेला लक्षात घ्यायचं की आपल्या शरीरामध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे. मग तो जो बिघाड आहे तो आपल्या लक्षात आला पाहिजे, आपले कुठं काय चुकतं आहे, आपण काय हेतू आहेत ज्यामुळे आपल्या त्वचेवर काही आजार निर्माण झालेले आहेत ते आपण आपले हेतू कमी केले पाहिजेत. शक्यतो गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर विनाकारण करू नये, ज्याच्यामुळे तुमचे हार्मोन्स बिघडले जातील, कारण निसर्गाच्या विरोधात आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला आपल्याला काहीतरी नुकसान होणारच असतं. म्हणून शक्यतो गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर करणे टाळा. आणि तुम्हाला काही पित्तशामक औषधे आणि पित्तशामक आहार आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पित्तशामक आहारामध्ये काय येणार की जे गुणाने थंड आहेत असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. तर कोकम सरबत जे आहे त्याच्यामुळे तुमच्या पित्ताचं व्यवस्थित छान प्रकारे शमन केलं जातं. कोकम सरबताचं रोज तुम्ही सेवन केलं पाहिजे. रोज एक ग्लास जरी तुम्ही कोकम सरबत घेत असाल तर तुम्हाला जो अम्लपित्ताचा त्रास किंवा ॲसिडिटीचा त्रास आहे तो देखील कमी होतो. तसेच तुम्हाला दूध आणि तुपाचे पदार्थ तुमच्या आहारामध्ये पाहिजे.
दूध घेताना तुम्ही शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी त्यामध्ये हळद टाकून जर घेत असाल तर हळदीमुळे देखील तुमची त्वचा चांगली होण्यास मदत होते आणि मग दुधामुळे तुमचं पित्त कमी व्हायला मदत होते. तुमच्या आहारामध्ये तुपाचं सेवन आवश्यक आहे, तसेच तुम्ही गुलकंदाचे सेवन करणे आवश्यक आहे. आणि इतर त्वचेसाठी जे चांगले फळं आहेत, व्हिटॅमिन सी युक्त जी काही फळे आहेत आपल्याला आवळा, संत्री, मोसंबी, पेरू ह्या सगळ्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करणे गरजेचे आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं रक्त पण शुद्धी राहते आणि अँटीऑक्सिडंट देखील आपल्याला त्वचेला खूप गरजेचे असतात, त्यामुळे ते देखील तुम्ही आहारात घेणे गरजेचे आहे. तसेच ayurvedaमध्ये पित्त कमी होण्यासाठी अविपत्तिकर चूर्ण तसेच कामदुधा यासारखी काही औषधे सांगितली आहेत, ती देखील तुम्ही वापरून तुमचं पित्त तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकता. तसेच आपण काही घरगुती लेप सांगणार आहोत. तुम्ही मसूर डाळ घेऊन ती ज्या वेळेला तुम्ही शुद्ध तुपामध्ये भाजून घ्यायची आहे आणि ती दळून आणून त्याच्यामध्ये तुम्ही एक चमचाभर मसूर डाळीचं ते पीठ, त्याच्यामध्ये थोडं दूध, जर तुमची त्वचा नॉर्मल असेल तर तुम्ही थोडं दूध टाकून तो लेप चेहऱ्याला लावायचा आणि तो लेप थोडासा वाळला की नंतर साध्या पाण्याने धुवून मग तुम्ही त्यानंतर तिथे शतधौत घृत किंवा कुंकुमादी तेल लावून तुम्ही झोपू शकता. तसेच जर तुमची त्वचा ही खूप जास्त प्रमाणात ड्राय असेल तर त्यावेळेला तुम्ही त्या मसूर डाळीच्या पिठामध्ये दूध आणि थोडंसं तूप टाकून त्याचा लेप करू शकता. आणि जर तुमची त्वचा ऑइली असेल तर त्यामध्ये तुम्ही रोज वॉटर टाकून त्याचा लेप करून घेऊ शकता. तसेच आणखी एक दुसरा लेप असा आहे की ज्येष्ठमध पावडर मिळते. ज्येष्ठमध पावडर देखील तुम्ही पाण्यातनं किंवा दुधातनं त्याचा लेप करून तुमच्या वांगांवर ज्यावेळेला लावाल त्यावेळेला तुम्हाला निश्चितच फरक दिसून येतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि वांग घालवण्यासाठी तुम्हाला उपचारांमध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे आणि जी काही कारणे आहेत ती तुम्ही पहिले टाळली पाहिजेत. कंटाळा न करता तुम्ही तुमचे सगळे औषधोपचार चालू ठेवलात तर तुमचा वांग निश्चितच बरा होतो आणि पुन्हा होणार नाही जर तुम्ही ते तुमची कारणे बंद केलीत. नमस्कार आणि अशाच व्हिडिओंसाठी आपला चॅनेल बघत राहा.